नमस्कार, क्रांती न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. माढा तालुक्यातून एक धक्कादायक आणि खळबळजनक बातमी समोर आली आहे. टेंभुर्णी येथील जंजिरा लॉजमध्ये सुरू असलेल्या देहव्यापाराचा पोलिसांनी पर्दाफाश केला असून चार आरोपींना अटक करत तीन महिलांची सुटका करण्यात आली आहे. टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांना दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की टेंभुर्णी येथील Janjira family garden and lodging येथे महिलांना आणून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी पंच व डमी ग्राहकाच्या मदतीने सापळा रचला आणि रात्री साडे अकरा वाजता लॉजच्या पहिल्या मजल्यावरील रूम नंबर एकशे तीन मध्ये धाक कारवाई केली. छाप्यात चार पुरुष आरोपी आणि तीन महिला आढळून आल्या. चौकशीत आरोपी महिलांकडून आर्थिक फायद्यासाठी देहव्यापार करून घेत असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी अटक करण्यात आलेले आरोपी सौदागर हनुमंत क्षीरसागर, लहू उर्फ डॉन क्षीरसागर, तुषार अशोक मिसाळ, राहुल बाबासाहेब जाधव तर सोमनाथ शिंदे याचाही गुन्ह्यात सहभाग असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. छाप्यातून पोलिसांनी रोख एक हजार पाचशे रुपये, विना वापरलेले निरोध, अंदाजे अठरा ग्रॅम गांजा असा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत तीन पीडित महिलांची सुटका करण्यात आली असून त्यांना महिला सुधारगृह, सोलापूर येथे पाठवण्यात आले आहे. आरोपींवर अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा एकोणीसशे छप्पन्न, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस तसेच एन डी पी एस कायद्यान्वये गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पा पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर आणि उपविभागीय पोलीस अधीक्षक अंजना कृष्णा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. टेंभुर्णी पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे देहव्यापार चालवणाऱ्यांचे धाबे दणाणले असून पुढील तपास टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार हे करीत आहेत.